Gondia जिल्ह्यात एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प एक दोन कार्यालय येथे कार्यालयाची बिल्डिंग खूप जीर्ण अवस्थेत आहे. ऑफिसच्या खालच्या टाईल्स फुटलेल्या अवस्थेत असून ऑफिसच्या समोरचा परिसर पावसाळ्यामध्ये पूर्ण पाणी भरलेला असतो. सचिन बनसोड, विदर्भ प्रतिनिधी, गोंदिया.
हे जे ऑफिस आहे हे एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प कार्यालय आहे. प्रकल्प कार्यालय एक आणि दोन असे दोन जे कार्यालय आहेत ते या प्रिमायसेसमध्ये बसतात. याच्यामध्ये बऱ्याच दिवसापासून जे इमारत आहे त्या इमारतीमध्ये टाईल्स वगैरे तुटलेले आहेत. बाकी पुन्हा काही भिंती वगैरे पावसामध्ये त्यांचंसुद्धा ओलावा वगैरे येतो त्याच्यामध्ये. आणि तसंच जे आपल्या इमारतीच्या समोरचं जे प्री भाग आहे त्याच्यामध्ये सुद्धा पाणी साचतो आणि नागरिकांनासुद्धा आपल्या कार्यालयामध्ये जे येतात त्यांना आणि कर्मचाऱ्यांनासुद्धा येण्याजाण्यासाठी त्रास होत आहे.
साहेब, ह्या स ह्या संदर्भामध्ये तुम्ही अधिकाऱ्यांना, प्रशासनाला काय काय माहिती दिली, कोणाकोणाला माहिती?
या अगोदर आपण याबाबतीत आपल्या वरिष्ठ कार्यालयाला आपण पत्रव्यवहार केलेला आहे आणि वेळोवेळी आपण सांगितलेलं आहे की या कार्यालयाची थोडी दुरुस्ती करून द्यावी म्हणून. तर याबद्दल आम्ही पत्रव्यवहार झालेला आहे.
सांगा.
मी डायट प्राचार्य डॉक्टर नरेश वैद्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया येथे आहे. या परिसरामध्ये पाणी जो साचलेला आहे, पाणी कमी साचलेलं आहे, पण पाऊस जोरात आला तर ड्रेनेज सिस्टीम थोडीशी कमकुवत असल्यामुळे पाण्याचा निचरा होत नाही, त्यामुळे अशी अवस्था या ठिकाणी आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.